इच्छुक उमेदवार मोठ्या पक्षाकडून तिकीट मिळवण्यासाठी हवं ते करतात. वरिष्ठांच्या भेटीगाठी, पक्षासाठी निधी यासारख्या अनेक बाबी उमेदवार तिकिटासाठी करतात. पण आता अजित पवारांनी राष्ट्रवादीचं तिकीट देतो, त्यावर लढा असं उमेदवाराला सांगितलं. पण उमेदवारासह त्यांचे समर्थक अजित पवारांचं तिकीट नाकारणार असल्याचं बोललं जातंय. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. अजित पवारांची जनसन्मान यात्रा काल सोलापूरच्या करमाळ्यात होती. यावेळी अजित पवारांनी भर सभेत करमाळा विधानसभा मतदारसंघातून अपक्ष आमदार संजय मामा शिंदे यांना मी तिकीट देऊन लढविणार असल्याचं जाहीर केलं. अजित पवारांनी जाहीर तर केलं, पण आता संजय मामांचे समर्थक शिंदे हे अपक्षच निवडणुकीच्या रिंगणात उतरतील, ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवणार नाहीत असे सांगत आहेत. मागचा इतिहास पाहिल्यास संजय मामा राष्ट्रवादीचं तिकीट नको रे बाबा, आपण अपक्षच रिंगणात उतरू अशी भूमिका घेऊ शकतात. मागील 2019च्या निवडणुकीत संजय मामा शिंदे यांना राष्ट्रवादीचं तिकीट फायनल झालं होतं, तरी देखील त्यांनी अपक्षच निवडणुकीच्या रिंगणात उतरणं पसंत केलं. अखेरीस राष्ट्रवादीनं त्यांना बाहेरून पाठिंबा दिला. यावर शिंदे निवडून आले. आता देखील तशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. याशिवाय लोकसभा निवडणुकीत महायुतीसह अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा फटका बसला. विधानसभेत देखील अशी पीछेहाट होऊ शकते अशी भीती शिंदेंसह त्यांच्या समर्थकांमध्ये असल्याच्या चर्चांना ऊत आलाय. आता अजित पवारांनी तिकीट तर जाहीर केलंय, पण त्यावर शिंदे लढणार की अपक्ष मैदानात उतरणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.